आदिवासी जमातीला जातीवाचक शिवीगाळ करणाऱ्या आरोपी यास तात्काळ अटक व्हावी याबाबत निवेदन. सविस्तर बातमी अशी की सर्व आदिवासी टोकरे कोळी तेच कोळी ढोर जमातीचे नागरिक असून आमच्या जमातीचे नाव घेऊन जातीवाचक शिवीगाळ करणारा आरोपी नामे रमेश नवल सराफ, राहणार महिर, पोस्ट तामसवाडी, जिल्हा तालुका साक्री, जिल्हा धुळे येथील सरपंच असून याने जमीन मोजण्याच्या वादावरून मुद्दाम जातीवाचक शिवीगाळ केली आहे. म्हणून नंदकुमार पुंडलिक तवर, राहणार महिर, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांना साक्री पोलीस स्टेशन येथे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 अन्वये विविध कलम लावून केलेला आहे. तरी जातीवाचक शिवीगाळ करताना तुम्ही कोलगट्ट्यांनो, ढोर फाडणाऱ्यांनो महिर गावातून हाकलून लावू, गावात राहू देणार नाही असले जातीवाचक शिवीगाळ व मारहाण केलेले आहे. यामुळे आमच्या जमातीच्या भावना दुखावण्याचे काम समाजकंटक रमेश सरक यांनी केले. महात्मा फुले शाहू बाबासाहेब आंबेडकरांच्या महाराष्ट्रात असला जातीवादी इसम मोकळा फिरता कामा नये, यास तात्काळ अटक करून बंद करावं अशी मागणी सर्व टोकरे कोळी जमात मार्फत करण्यात आली आहे. तसंच टोकरे कोळी ते कोळी ढोर जमातीचे नागरिकांवर जेथे जेथे हल्ले होत आहे त्या ठिकाणी प्रशासनानं नागरिकांना सुरक्षा द्यावी, अन्यथा टोकरे कोळी जमात मार्फत महाराष्ट्रभर मोठे आंदोलन करण्यात येईल. त्या संदर्भात आज शहादा प्रांताधिकारी यांना निवेदन सादर केलेले आहे.
दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी शहादा तालुक्यातील टोकरे कोळी कोळी ढोर जमातीच्या वतीने प्रांताधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आलं आहे. खरं तर अनुसूचित जाती जमाती अधिनियम अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 अन्वये जो ॲट्रॉसिटीचा कायदा आहे त्याचा गैरफायदा टोकरे कोळी जमात कधीच घेत नाही. मात्र ज्या अर्थी दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी महिर, धुळे जिल्ह्यातील महिर या गावात नंदकुमार तवर यांच्या परिवारावर यांच्यावर तिथला सरपंच रमेश नवल सरक याने जातीवाचक शिवीगाळ करून अन्याय अत्याचार केला आहे, मारहाण केली आहे आणि आपण प्रशासनाकडे त्याच्या विरोधात फिर्याद सुद्धा दाखल केली आहे. मात्र पोलिसांनी त्याला अद्यापर्यंत अटक केलेली नाही. तर आमचं म्हणणं एकच आहे, जो समाजकंटक जातीवाचक शिवीगाळ करून मोकळा फिरत असेल तो मोकळा फिरता कामा नये, तर तात्काळ अटक करण्यात यावी. आणि या फुले शाहू बाबासाहेब आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये कोणीच जातीवाचक शिवीगाळ करणार नाही म्हणून त्याला कडक शिक्षा व्हावी अशा पद्धतीचा सर्व निवेदन टोकरे कोळी समाजाकडून शासनाला देण्यात आले आहे आणि जर का शासनाने तात्काळ दखल घेऊन अशा समाजकंटकावर कारवाई केली नाही तर टोकरे कोळी समाज रस्त्यावर उतरून मोठं आंदोलन छेडेल, याची सर्व महाराष्ट्राने दखल घ्यावी आणि याचे पडसाद धुळे, नंदुरबार, जळगावसह पूर्ण महाराष्ट्रभर होतील. म्हणून मी शासन प्रशासनाला विनंती करतो, या समाजामार्फत विनंती करतो की तात्काळ अशा समाजकंटकाला अटक करण्यात यावी. याच्यावर गुन्हा नोंद आहे, त्याच्या याला अटक करून याला सादर करण्यात यावं. तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.